माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांची जयंती शाळांमध्ये वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी करण्यात आली. कलामांची जयंती प्रेरणा दिन म्हणून शासनानं घोषित केली आहे. यानिमित्त जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयात ग्रंथ प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते कलामांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. ग्रंथालयाच्या वतीनं मान्यवरांना कलामांचे अग्निपंख पुस्तक आणि पुष्पगुच्छ भेट देण्यात आला. जिल्हा ग्रंथालय अधिकारी सूरज मडावी यांनी वाचन प्रेरणा दिनाचा उद्देश काय आहे याविषयी माहिती दिली.
मासिकं येतात महिन्याचे आणि आमच्या इथे वाचकीय सभासद आहे. ते वाचक सभासद हा संस्थात्मक सभासद आहे. जी एम पी गव्हर्नमेंटची एक स्कीम होती, फोर सी स्कीम, चारको योजना म्हणतात तिला, त्या अनुषंगाने आम्ही ते वाचक वर्ग जो संस्थेचा असे आपल्याकडे सिक्स्टी एट अडुसष्ट संस्था नाशिक जिल्ह्यातील, नाशिकमधील नाही तर नाशिक जिल्ह्यातील, त्यामध्ये कोणतीही शासन मान्य संस्था संस्था त्या संस्थेला आपण पंचवीस पुस्तकं किंवा पन्नास पुस्तकं, त्या संस्थेचा जर रेफरन्स चांगला असेल तर महिन्याला आपल्याकडून पुस्तकं व्यवस्थितरित्या घेऊन जात असेल आणि परत करत असेल तर त्या योगाने आपण त्यांना पन्नास पुस्तकं देतोय. तर अशी आणि इथे येणाऱ्या प्रत्येक वाचकाला या ग्रंथालयातलं कोणतंही पुस्तक वाचण्याची मुभा आहे.
सी न्यूज वृत्तवाहिनीचे संचालक संपादक श्रीकांत बेणी यांनी कलामांच्या स्मृतींना उजाळा दिला.
गोरगरीब अशा कठीण परिस्थितीमध्ये जन्मलेला हा माणूस केवळ राष्ट्रपतीच होतो असं नाही, तर अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये काम करत या देशाला वैज्ञानिक दृष्टीने मोठं करत करत जगामध्ये एक भारताचा एक मजबूत राष्ट्र असं नाव निर्माण करून देण्यामध्ये त्यांचं योगदान फार मोठं आहे. आणि त्यांचं ते योगदान लक्षात घेऊनच त्या गुणवत्तेच्या आधारावर कधी नव्हे ते राष्ट्रीय एकमत होऊन अब्दुल कलाम यांची राष्ट्रपती पदासाठी आपण निवड केली. आणि निवड झाल्यानंतर ते केवळ आपण त्या पदावर पोहोचलो याच्यामध्ये रममाण न होता सातत्याने ते संपूर्ण देशभर, जगभर, मोठ्या शहरापासून छोट्या गावापर्यंत फिरत राहिले, भटकत राहिले आणि नवीन जी पिढी आहे, विद्यार्थी, यांच्याशी सातत्याने संवाद ठेवून त्यांना वाचनाचं महत्त्व, संशोधनाचं महत्त्व, वैज्ञानिक दृष्टिकोन काय असावा.
जयंतीनिमित्त पुस्तक भेट देण्यात आल्यानं नक्कीच हा दिवस वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा होईल असं मत जिल्हा कोषागार अधिकारी एस एस पिंगळे यांनी व्यक्त केलं.
आज.
करिअरमधला किंवा मी सर्व्हिस जॉईन केल्यामधला सगळ्यात आवडीचं मला जर स्वागत भेट जर मला कुठली मिळाली असेल तर ही. काही क्षण असे येतात आयुष्यात की आपण ते विसरू नाही शकत. त्यातला हा एक प्रकार आहे की पुस्तक स्वागत भेट म्हणून मिळणं म्हणा, स्वातंत्र्य सैनिकांचं परवा आयडेंटिफिकेशन करताना त्यांच्या विधवा महिलांशी बोलताना म्हणा, असे काही काही क्षण येतात की त्यावेळी आपल्याला म्हणजे मी फार रोज रडत असते की अरे इतके बिलं पडतात, इतकं ट्रेझरीमध्ये इतकं काम आहे. आता येताना पण सरांशी चर्चा होत होती की माझ्याकडे डबल चार्ज आहे. पण असे काही क्षण असतात, असे काही हे असतात, प्रसंग असतात मी म्हणेन की त्यावेळी आपल्याला मी अधिकारी झाल्याचा म्हणा किंवा मी या प्रशासनाच्या सेवेत आहे याचा कुठेतरी अभिमान वाटतो. तसाच आजचा हा एक क्षण आहे की मला माननीय कलाम साहेबांच्या वाचन दिन म्हणजे त्यांच्या जयंतीनिमित्त आज जो वाचन दिन साजरा होत आहे, वाचन प्रेरणा दिन जो साजरा होत आहे, त्याच्यासाठी ग्रंथालयाने.
ग्रंथालय ज्ञानमंदिर म्हणून घोषित व्हावीत असं प्रतिपादन जिल्हा नियोजन अधिकारी प्रदीप पोद्दार यांनी केलं. य दी येवले यांच्यासह वाचनप्रेमी उपस्थित होते. सर्वांच्या सोबत सी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन गायकवाड, नाशिक.